आज आपल्या नारंग मध्ये विविध विकास काम भूमिपूजन उद्घाटन लोकार्पण याच्या निमित्ताने गावातले सर्व प्रमुख नागरिक आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व नेते मंडळ इथे उपस्थित आहेत पंचायत समितीचे डेप्युटी इंजिनियर परदेशी साहेब या विभागाचे ज्युनियर इंजिनियर गोडगे साहेब इथे उपस्थित आहेत या नारंगाव हे बेनके साहेबांचा वास्तव असणार एकोणीशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासूनच हे गाव हे गाव आमच्या मामाचं गाव आहे आणि घरातली माणसं या, या गावाच्या प्रत्येक नागरिकांनी बेनके साहेब आमच्या कुटुंबावर खूप भरभरून प्रेम केलेला आहे आणि म्हणून जिल्हा परिषद असेल ग्रामपंचायत असेल त्यामुळे कुठले कितीही तरी स्थित्यंतर झाली पण जेव्हा बेनके साहेब किंवा आमच्या कुटुंबातला कोण उभा असेल तर त्याच्या मा त्याच्या पाठीमागे या गावातले सर्वच नागरिक बहुसंख्येने उपस्थित राहिले आपलं पायामात या गावात वल्लभशेठ बेंके साहेब असेल त्यानंतर मी असेल आम्हाला भरपूर काम करता येत हे प्रकारे आम्ही आमचं भाग्य समजतो मातेचा आशीर्वाद या गावाने पंचकृषीला लाभलेला आहे आणि तोच आशीर्वाद प्रत्येक नागरिक आणि आमच्या बेनके परिवार आहे म्हणून देवीचा ब वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा असेल हा वल्लभ शेठ बेनके साहेबांमुळे मिळाला आणि त्यानंतर त्याला जवळपास दीड कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये मी आमदार झाल्यापासून जेव्हा तो आम्हाला आणता आला हे निश्चित प्रकारे देवाची आणि देवीची सेवा करण्याचं से भाग्य आमच्या पत्रात आलं असं आम्ही समजतो त्या गावात अनेक कामं आपण मंजूर केली त्याचे कामही चालू आहे मोठं काम म्हणजे स्टँड स्टँडपासून जुन्नर रोडला जो कॉन्क्रीटचा रस्ता जातो तो रस्त्याचं काम आता पथावर आहे स्टँडपासून खोडत रोड आणि थेट खोडतपर्यंत असं खूप मोठं काम आपण मंजूर केले ते प्रगती प्रगतीपथावर आहे या गावातले अनेक रस्ते काही सभागृह जिथे लोकांना गरज असेल तिथे पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात त्याचं प्लॅनिंग आणि विशेषतः नारंगावमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे ते आता शंभर खाटांचं जवळपास नव्वद कोटी रुपयाचं आपण ते मंजूर केलं तेन प्रोसेस आहे आणि आता उद्या परवा त्याचे वर्क ऑर्डर होईल तब्बल कोट्यावधी रुपयाचे काम आपण या गाव गावामध्ये करण्यामध्ये यश प्राप्त केलं या गावात विकासाच्या राजकारणामध्ये कुणी कोणाच्या आडाल नव्हतं पण अशी वेगळी परिस्थिती आणि अनुभव मला आमदार झाल्यापासून इथं पाहायला मिळाले विशेषतः हा जो रस्त्याचा आम्ही आज इथं भूमिपूजन करतोय आणि डीपीसी मधून नागरी सुविधेतून मंजूर झाले आता होडगे साहेबांनी परदेश साहेबांनी ते सांगितलेलं आहे तर ते मंजूर केल्यानंतर काही ग्रामपंचायत पाहिजे आम्हाला मिळतच नव्हतं विशेषतः व्हिडिओ पातळीवर आम्हाला ते सांगावं लागलं आणि राजकीय संघर्ष राजकीय संघर्षातून लोकांचं नुकसान होऊ नये याच्याकरता त्यांनीही लक्ष घातलं आणि ते एनओसीजानी कागदपत्राची पूर्तता झाली सरकारचा नियम आहे की दहा लाखापर्यंतची का जी काही कामं असतील ती ग्रामपंचायत त्याची निविदा करायची आता तो नियम सरकारने बदललेला आहे दहा लाखापर्यंतचे का काम असेल तर ते जिल्हा परिषदला टेंडर होता आता पण हे पूर्वीच्या डीपीसी मधलं काम असल्यामुळे ग्रामपंचायतीने त्यांच्या पातळीवर निविदा केली ती निविदा प्रक्रिया पूर्ण झाली ग्रामपंचायतीने त्यांचा कोण ठेकेदार ठरवायचा तो ठरवला आणि त्याच नंतर आम्हाला असं लक्षात आलं की दोन दिवसापूर्वी ग्रामपंचायतच्या कारभारांनी वेगळ्याच नेत्याला घेऊन या गावातले अनेक भूमिपूजनाचा कार्यक्रम केला आणि मग ह्या लोकांना माहीत आहे की पहिल्या दिवसापासून त्यांची माझ्याकडे मागणी जी काही मंजुरी केली आपण ह्या सगळ्या गोष्टी मध्ये हे लोक संघर्षाने भेटून उठले आणि ते म्हणाले तुमचा चांगला स्वभाव आणि तुमच्या चांगल्या गुणाने तुम्ही कामं तर करतात पण अशा गैरप्रकारे जर काही लोक जर वागत असतील तर आम्हाला नारेगावमध्ये तुम्ही स्वतंत्र वेळ द्या आणि आपण आत्ताच्या डीपीसी मध्ये केलेले काम त्याचं आम्हाला भूमिपूजन आणि उद्घाटन करायचं त्याची मी सविस्तर माहिती घेतली डी पी ओ इंदलकर साहेब असतील परदेशी साहेब घोडगे साहेब यांच्याशी कन्फर्म करू हा रस्त्याचं काम डीपीसी मधून कुणी आणलं काय आणलं आणि वेगळ्या पद्धतीने जर मार्गाने काम करत असतील काही लोक हे नारिंगोच्या दृष्टिकोनातून शोभनीय नाही माझी अजूनही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माध्यमांच्या माध्यमातून विनंती आहे की ह्या गावात हुकुमशाही चालत नाही ह्या गावात दादागिरी चालत नाही एक कल्ली पद्धतीने जर एखादा व्यक्ती वागत असेल तर त्याला गाव कुठल्या कुठं बसवतं या गावाने त्याचे अनेक अनुभव पाहिले म्हणून पायात पाय घालण्यापेक्षा हातात हात घालून आपल्या गावचा समृद्धीने विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया मीच म्हणतो तसं जर गावाच चालणार अशी जर प्रवृत्ती असेल तर त्याला अप्रवृत्ती म्हणतात आणि ही अप्रवृत्ती कितीही संघर्ष करायला लागला तरी आम्ही लवकरात लवकर ती बाजूला केल्याशिवाय राहणार शेवटी हे गाव वल्लभशेठ बेंके साहेबांचा आहे या गावाच्या प्रती ज्या ज्या गोष्टीला ते निश्चित प्रकारे पूर्णत्व घेण्यासाठी मी कटिबद्ध आहे पर्यटनाचा आराखडा आम्ही तयार करतोय त्या पर्यटनाच्या आराखड्याच्या मधील कुणी किती आणि कसाही जरी शब्द दिला असा तरी विठाबाई नारेगोरकर यांचं स्मारक आणि त्यांच्या नावाने एक नाट्यगृह ह्या गावात निर्माण व्हावं याच्याकरता आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि पर्यटनाच्या आराखड्यातून हे स्मारक आणि त्याचं नाट्यगृह उभं करण्याचं काम आम्ही निश्चित प्रकारे करू मोठ्या संख्येने आपण सर्वजण जर इथं उपस्थित झाला मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार्थ मानतोच पण पुढे अनेक ठिकाणी आपण जायचंय सविस्तरपणे बोलता येणार नाही म्हणून आत्ताच्या कार्यक्रम जे उत्स्फूर्तपणे स्वागत केलं त्याबद्दल आभार्थ मानतोच पण एक गोष्ट मला आठवते मी जेव्हा गणपतीच्या निमित्ताने नारायणवाडीत आलो होतो तेव्हा नारायणवाडीच्या लोकांनी मला सांगितलं अरविंद होणार साहेबांनी जेव्हा सुरुवात केली त्यांच्या प्रचाराला आणि एका गोष्टीला ते त्यांनी नारायणवाड्यातून केली गेली की नाही तर आज आपण आपल्या आमदारकीचा प्रचार आजपासून या नारायणगावच्या नारायणवाडीतून सुरुवात केला आणि मी नारळ वाढून नाही तर आमचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी मग अशोक शेठ असले आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर विलास शेठ कैलास शेठ यांच्या साक्षीने आपण केलाय या तालुक्याची सेवा आपण आज केलेली आजपर्यंत केलेली आहे पुढेही या तालुक्याची सेवा करण्यासाठी आपण एकत्रितपणे राहूया आणि पुढच्या दृष्टिकोनातून कार्य करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय